महाराष्ट्र विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन नुकतंच संपलंय, पण या पावसाळी अधिवेशनात तुमच्या आमच्या वाट्याला काय आलं आणि या पावसाळी अधिवेशनात असं काय घडलं ज्याने तुमच्या आमच्या जीवनातल्या समस्या सुटल्यात, याचं उत्तर आता देणं कठीण आहे. पण हे पावसाळी अधिवेशन इतर कुठल्या मुद्द्यांनी गाजलं, कुठल्या वादळी मुद्द्यांनी चर्चेत ठेवलं, हे मी आता आपल्याला सांगणार आहे. पावसाळी अधिवेशन सुरू झालं तसा पहिला मुद्दा चर्चेत आला किंवा पहिला वादग्रस्त व्हिडिओ जो समोर आला तो म्हणजे शिंदेंच्या शिवसेनेचे आमदार Sanjay Gaikwad यांचा. Sanjay Gaikwad जे आपल्या वादग्रस्त वक्तव्यांमुळे कायम चर्चेत असतात, त्याच संजय गायकवाडांनी आमदार निवासातल्या कॅन्टीन चालकाला बेदम मारलं. मारहाण का केली होती तर त्यांना जेवणाच्या ताटात वाढलेली डाळ ही शिळी होती आणि त्याचा वास येत होता. त्या रागातून आमदार गायकवाडांचा पारा इतका चढला की त्यांनी कॅन्टीन चालकाला लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. त्यानंतर गायकवाडांनी हाच मुद्दा सभागृहातही उपस्थित केला, शिवाय सरकारला घरचं आहेर सुद्धा दिला. त्यानंतर शिंदेंनी मात्र त्यांना चांगलाच डोस दिला, असा की आता समोरच्यांना धमकावणारे, मायबाप काढणारे आमदार पत्रकारांशी कुठल्याही प्रकारे संवाद साधणार नाहीत असं त्यांच्या कार्यालयाकडून सांगण्यात आलंय. आता असं का म्हणतोय तर आज माध्यम प्रतिनिधी ज्यावेळी त्यांच्या जनसंपर्क कार्यालयात गेले होते त्यावेळी त्यांनी यापुढे माध्यमांशी बोलणार नाही अशी भूमिका स्पष्ट केली आणि त्याचा फोटो आपण आपल्या स्क्रीनवर पाहत आहात. दुसरा मुद्दा येतो तो म्हणजे शिंदेंच्या शिवसेनेचे मंत्री Sanjay shirsat यांचा. हा सुद्धा एक व्हायरल व्हिडिओ आहे. अधिवेशनाआधी मुलाचं लग्न, छत्रपती संभाजीनगरमधल्या हॉटेल खरेदी विक्री व्यवहारावरून वादात अडकलेले Sanjay shirsat हे त्यांच्या बेडरूम मधल्या एका व्हिडिओमुळे पुन्हा एका नव्या वादात फसले. त्या व्हिडिओत काय होतं तर Sanjay shirsat हे बेडवर बसलेले आहेत, त्यांच्या एका हातात सिगारेट, दुसऱ्या हातात मोबाईल आणि ते कोणाशी तरी बोलतायत आणि बेड शेजारी एक पैशांनी भरलेली बॅग. मुद्दा हाच आहे की एक पैशांनी रोख रकमेनं भरलेली बॅग त्यांच्या बेड शेजारी आहे आणि ते त्या व्हिडिओत अधोरेखित करण्यात आले आणि त्यावरूनच विरोधकांनी त्यांना टार्गेट केलं. आता हा व्हिडिओ नेमका कधीचा आहे, कुठला आहे, हा विषय वेगळा आहे आणि त्या संदर्भातला व्हिडिओ सुद्धा आपल्याला सकाळच्या यूट्यूब चॅनलवर पाहता येईल. मग हे सगळं झाल्यानंतर अडचणीत आलेल्या संजय शिरसाटांचे कान पुन्हा शिंदेबाईंनी टोचले आणि फक्त त्यांच्या एकट्याचेच नाही तर मग सगळ्यांनाच धारेवर धरलं. आणि मग अधिवेशनाच्या काळातच शिंदेंनी आपल्या आमदारांची शाळा घेतली. आणि कसं असतं ना, दुधानं तोंड पोळलं की मांजर जसं ताकही फुंकून पिते तसंच आता शिरसाटांचं सुद्धा झालंय आणि शिंदेंचंही. म्हणजे या दोघांनीच शिंदेंना, म्हणजे दोघांनी म्हणजे कोण तर Sanjay Gaikwad आणि Sanjay shirsat, या दोघांनीच सं म्हणजे एकनाथ शिंदेंना इतकं अडचणीत आणलंय की काय की ऐन अधिवेशनाच्या काळात शिंदेंना गुपचूप दिल्लीवारी करावी लागली आणि मग त्या विरोधात म्हणजे त्या संदर्भात सुद्धा विरोधकांकडून उलटसुलट चर्चा झाल्या, तोही मुद्दा एक वेगळाच राहिला.
पण आता यात Sanjay shirsat आणि संजय गायकवाडांचे व्हिडिओ व्हायरल झाले. मग त्यानंतर ठाकरेंनी त्यांना डिवचण्याची संधी सोडली नाही. आदित्य ठाकरेंसह ठाकरेंच्या आमदारांनी शिंदेंच्या मंत्र्यांना गद्दार, चड्डी बनियान गँग म्हणत डिवचलं आणि त्यानंतर सभागृहात ठाकरे शिंदेंच्या आमदारांमध्ये मोठी खडाजंगी सुद्धा पाहायला मिळाली. विधानभवन पायऱ्यांवर सुद्धा ही मालिका कायम दिसली. म्हणजे भरत गोगावले, नीलम गोऱ्हे, नितेश राणे हे ज्यावेळी विधानभवनात एंट्री करत होते त्यावेळी विधानभवनाच्या पायऱ्यांवर आंदोलन करणाऱ्या विरोधकांनी दिलेल्या घोषणा सुद्धा यंदाच्या अधिवेशनाच्या काळात चांगल्या चर्चेत राहिल्या आणि मग त्याचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले. आता तिसरा मुद्दा येतो तो फोटो सेशनचा. म्हणजे आपण शिंदेंच्या आमदारांबद्दल बोललो, शिंदेंबद्दल बोललो, मग ठाकरेंना सोडून कसं चालेल? तर शिंदे ठाकरेंमधल्या संघर्षाचा विस्तव हा काही अजूनही शमलेला दिसत नाहीये. म्हणजे बुधवारी विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवेंचा खरं तर निरोप समारंभ पार पडला. त्यांची पुढच्या महिन्यात विरोधी पक्षनेते पदाचा कार्यकाळ संपतोय आणि याच दानवेंच्या निरोप समारंभानिमित्त सर्वपक्षीय नेत्यांकडून विधान परिषदेत भाषणं करण्यात आली. त्यावेळी आरोप प्रत्यारोपांच्या फैरी सुद्धा सबंध महाराष्ट्रानं पाहिल्या. त्यात फडणवीसांनी ठाकरेंना दिलेली ऑफर, शिंदेंची दानवेंना कोपरखळी हे सगळं झालं. पण त्यानंतर चर्चेत काय आलं तर ते फोटो सेशन. आता फोटो सेशनमध्ये काय घडलं तर आपण जर व्हिडिओत पाहत असाल तर शिंदे ठाकरेंना शेजारी शेजारी खुर्च्या ठेवण्यात आल्या आहेत, पण ठाकरे येताच शिंदेंनी चष्म्याला हात लावून त्यांच्याशी एक नजरानजर टाळली आणि मग फडणवीस नार्वेकरांसह उपस्थितांनी, म्हणजे तिथे जे आमदार उपस्थित होते त्या सगळ्यांनी हसून वेळ मारून नेली. हा झाला तिसरा मुद्दा. आता चौथा मुद्दा हा अत्यंत महत्त्वाचा आहे, जो वादळी ठरतोय खरं तर, तो म्हणजे हनी ट्रॅपचा. honey trap म्हणजे काय तर एखाद्या व्यक्तीला आमिष दाखवून त्याला अडकवणं. बरं, राज्यातलं हनी ट्रॅपचं हे जाळं समोर आलं असतं का तर अजिबात नाही. जर विधानसभेत हा मुद्दा चर्चेतच आला नसता तर कळलंच नसतं. कारण या हनी ट्रॅपचं जाळं आहे ना ते मुंबई, ठाणे, पुणे, पिंपरी चिंचवड पासून ते अगदी नाशिकपर्यंत पसरलंय आणि यात बहात्तर सरकारी अधिकारीच नाही तर जवळपास बडे बडे दोन चार मंत्री सुद्धा अडकल्याचं कळतंय. आता हे प्रकरण समोर कसं आलं तर ते एका पोलीस अधिकाऱ्याच्या पत्नीनं केलेल्या तक्रारीनंतर. बरं, तिनं जेव्हा तक्रार केली त्यानंतर पोलिसांनी कारवाई करण्याऐवजी तिला तक्रार मागे घेण्यासाठीच प्रयत्न केले. मग त्यानंतर या प्रकरणातलं खरं तर जेव्हा चौकशी पुढे गेली, एका महिला अधिकाऱ्याकडे नेतृत्व देण्यात आलं आणि मग या प्रकरणाची चौकशी करण्यात आली, त्यावेळी या प्रकरणातला गौडबंगाल समोर आला आणि पावसाळी अधिवेशनात हा मुद्दा चर्चेत आला. त्यानंतर राज्यात आपल्याला एवढं मोठं हनी ट्रॅपचं जाळं विस्तारलंय हे कळालंय. पाचवा आणि शेवटचा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे विधान भवनाच्या लॉबीतला राडा.
विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन संपण्याच्या पूर्वसंध्येलाच विधानभवनाच्या लॉबीत तुफान राडा झाला. सत्ताधारी पक्षाचे आमदार gopichand padalkar यांचे समर्थक ऋषिकेश टकले यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार आणि माजी मंत्री जितेंद्र आव्हाड यांचे कट्टर समर्थक असणाऱ्या नितीन देशमुखांना मारहाण केली. भर अधिवेशन काळात ज्यावेळी खरं तर सभागृह सुरू आहे, आमदार आपापल्या मतदारसंघातले मुद्दे मांडतायत, एकीकडे कामकाज सुरू असतानाच विधानभवन परिसराच्या लॉबीत ही हाणामारी झाली आणि ती कॅमेऱ्यात कैद सुद्धा झाली. मग पुढे त्याचे पडसाद आपल्याला अधिवेशनातही उमटलेले दिसून आले. विधानभवन परिसरातल्या आमदारांच्या सुरक्षेचा मुद्दा सर्वात आधी रोहित पवार यांनी विधानसभेत उपस्थित केला. सना मलिकांनी सुद्धा हाच मुद्दा पुढे नेला आणि महिला आमदारांच्या सुरक्षेच्या मुद्द्यावरून सरकारचं लक्ष वेधलं आणि मग विरोधकांनी सरकारला धारेवर धरलं. त्यानंतर विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांकडून चौकशीचे आदेश देण्यात आले आणि चौकशी अंती कुणालाही स्पेअर केलं जाणार नाही, दोषींवर योग्य ती कारवाई केली जाईल असा शब्द नार्वेकरांनी सभागृहात दिला. आता ज्या मुद्द्यांवर खरं तर सरकारनं काही करणं आवश्यक होतं किंवा भूमिका मांडणं गरजेचं होतं ते म्हणजे संतोष देशमुख हत्या प्रकरण असेल, mahadev munde हत्या प्रकरण असेल, वैष्णवी हगवणे प्रकरण असेल, सगळ्यात महत्त्वाचं बळीराजा शेतकऱ्यांची कर्जमाफी असेल, महिला सुरक्षेचा मुद्दा असेल, सोबतच वर्दीची सुरक्षा. वर्दी म्हणजे काय? खाकी वर्दी, पोलीस, मग ते रेल्वे पोलीस असतील, रस्त्यावरती वाहतूक पोलीस असतील किंवा आपल्या खाकी वर्दीतले पोलीस असतील, त्यांची सुरक्षा सुद्धा महत्वाची आहे. माय मराठीची भाषा आणि अस्मितेचा मुद्दा, आमदारांची सुरक्षा जी आपण काल पाहिलं खरं तर विधानभवनाचं विधानभवन परिसरात आमदारांवरती खरं तर आमदार समर्थकांकडून हल्ले करण्यात आले आणि हाणामारी करण्यात आली. त्यामुळे खरं तर हे सगळे मुद्दे चर्चेत यायला हवे होते. यातल्या काही मुद्द्यांना खरं तर मुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांनी शेवटच्या दिवशी अंतिम आठवडा प्रस्तावावर बोलताना अगदी त्यातल्या एक दोन मुद्द्यांवर म्हणजे महादेव मुंडेंचं प्रकरण असेल आणि मुंबईचा विषय असेल त्याला स्पर्श केला, पण ठोस भूमिका त्यांनी काही मांडलेली नाहीये. त्यामुळे तुमच्या आमच्या आणि शेतकऱ्याच्या हाताला या अधिवेशनातून काय मिळालं हा प्रश्न अजूनही अनुत्तरितच राहतो. तरी आपल्याला याविषयी काय वाटतंय, आपली मतं कमेंट करून जरूर कळवा. पावसाळी अधिवेशनातले जर आपल्याला डिटेल्ड व्हिडिओ पाहायचे असतील तर ते सकाळच्या यूट्यूब चॅनलवर जाऊन नक्की पहा. तुर्तास इथेच थांबूयात, तोपर्यंत पाहत राहा सकाळ.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.